निसर्ग पावसाळ्यामध्ये भरभरून असं वरदान देतो आणि त्याच्यामध्येच वाहणाऱ्या ह्या खळखळ नद्या, ओढे आणि डोंगररांगा, मस्त असं वातावरण. आणि आमच्याकडे गावाला जळणासाठी बांधलेली ही खोप आणि त्याच्यामधली फाटी बघू शकता. खूप छान असं वातावरण आहे. गर्द धुक्यामध्ये दडलेलं हे छोटंसं गाव माझं.
नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी आले माझ्या माहेरी महाबळेश्वरला गौरी गणपतीसाठी. माझा 1.5 दिवसाचा गणपती गेल्यानंतर मी गौरीसाठी माहेरी आली आहे आणि आमच्याकडे गौरी कशा असतात आणि आमचे वंशी कसे असतात तर ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मंडळी, बघू शकता समोर आहे कोयना नदी आणि आता हिला पाणी आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की नदीला पाणी नव्हतं, पण या व्हिडिओमध्ये बघू शकता नदीला केवढं पाणी आणि हेच पाणी आपल्याला पुढे जाऊन वीज देतं. आणि ही आहे कोयना नदी, उगमस्थान आहे म्हणून एवढी छोटी आहे. आणि बघू शकता घराच्या एकदम जवळून नदी वाहते. आणि इथे आहे बघा, हे बघा, हे आहे घर आणि एकदम घराच्या शेजारी नदी आहे आणि समोर आहे महाबळेश्वर डोंगर रांगा. चला मंडळी, तुम्हाला मी आमच्या गौरी गणपतीचं पण दर्शन घडवते आणि गौरी आमच्याकडे कशा आणल्या जातात, कशा बांधल्या जातात हेही तुम्हाला दाखवते. चला तर मग.
मी जेव्हा घरी आले तोपर्यंत गौरी आल्या होत्या. माझ्या मोठ्या बहिणीने गौरी घेऊन आल्या. माझी वाट बघत होते, पण मी त्यांना सांगितलं की मला वेळ लागेल गाडी भेटेपर्यंत, तर तोपर्यंत तुम्ही गौरी आणा, उशीर व्हायला नको म्हणून त्यांनी गौरी आणल्या होत्या. आणि इथे आता गौरी बांधायला सुरुवात केलेली आहे. आणि आमच्याकडे तेरड्याच्या गौरी असतात, तर इथे अशा प्रकारे खुर्चीमध्ये एक बांबूचा सांगाडा बनवून त्याच्यावरती तेरडे बांधले जातात आणि मग त्याला साडी वगैरे नेसवली जाते.
अजून आहे भरपूर.
पदर कमी असला ना, गेल्या वर्षी बघितलं कसं झालं.
गेल्या वर्षी मी नव्हते बघायला, <laughs> गेल्याच्या गेल्या वर्षी होते.
आणि इथे माझी काकी, आई आणि मी आणि माझे काका, त्याचबरोबर माझ्या आजोबा आणि पप्पा असा मिळून गवर छान बांधून घेतली आणि छान साडी पण नेसवली. आणि इथे काका आणि पप्पा दोघंजणं छानपैकी गौरीला बसवलेलं आहे. आणि इथे बघू शकता माझी पूर्ण माहेरची फॅमिली आहे, म्हणजे आमच्या भावकीची गवर आहे. आमच्या भावकीमध्ये दोन गौरी येतात, तर एक मागच्या घरची आणि एक पुढच्या घरची. तर ही आमची मागच्या घरची गवर आहे.
आणि इथे बघू शकता मस्त अशी गौरीला आता दागिने वगैरे सगळं हार वगैरे घालून छानपैकी विराजमान झालेली आहे गवर. आणि आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू करतोय. तर इथे माझी काकी ओटी भरते गौरीची, कारण आता गौरी माहेरी आली आहे. गौराई विराजमान झाल्यानंतर तिची आरती आणि तिची ओटी भरणं हा कार्यक्रम होतो. आणि इथे बघू शकता किती छान वाटते, प्रसन्न वाटते. आणि गौरीचं ते रूप असतं ना, ते एकदम डोळ्यात भरण्यासारखं असतं. आणि इथे आरती करते काकी माझी आणि आरती करून झाल्यानंतर ती ओटी भरणार आहे. आणि सगळ्या जणी सुवासिनी जेवढ्या आहेत ना तेवढ्या आरती करून ओटी भरणार आहे.
ताई इथे खाली भरावी ना.
गौरी गणपतीच्या सणाला मला दरवर्षी जाता येत नाही तिकडे महाबळेश्वरला, कारण खाली घाटातून वरती जाणं महाडवरून खूप अवघड पडतं. त्यामुळे मी कधी कधी माझ्या सासरीच वौसा करते, पण माझ्या घरीही गौर येते. आणि यावर्षी म्हणलं चला जाऊयात गौरीला. तर इथे बघू शकता आई माझी ओटी भरते, आरती करून झालेली आहे. आणि आता इथे सगळ्याच जणी ओटी भरून आरती करणार आहेत. आता इथे माझी मोठी आई आहे, म्हणजेच माझी मोठी काकी, तर ती पण आरती करून घेते. आणि छानपैकी असं प्रसन्न वातावरण आहे. आणि आम्ही दोघी बहिणी आलो होतो. इथे माझ्या बहिणीने पण आरती केलेली आहे आणि आता मी पण आरती करून घेते. आणि खूप असं छान वातावरण होतं, प्रसन्न वाटत होतं. माहेरी आल्यानंतर एक वेगळं वातावरण असतं आणि गौरी गणपतीच्या सणाला तर मग काय बात वेगळीच असते. गौरी गणपतीला लग्न झाल्यापासून मी कमीच जाते, कारण माझ्या घरीही गणपती असतो 1.5 दिवसाचा आणि त्यानंतर मग मुंबईला यायचं असतं, मग तिथेच वौसा करून आम्ही येतो. पण यावर्षी ठरवलं की गणपतीला जायचंच गौरीला. आणि इथे बघू शकता गौराईचा आवडता नैवेद्य आलेला आहे भाजी भाकरीचा. आणि इथे भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून इथे मोठी आई देवीला नैवेद्य भरवणार आहे. आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आमच्याकडे आरती होते. तर इथे गौराईला नैवेद्य दाखवलेला आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पालाही नैवेद्य दाखवला आहे आणि याबरोबर आरती चालू होईल. संध्याकाळची आरती झाल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आमच्याकडे भजन होतं. त्याचबरोबर बायकांचे खेळ पण असतात. पण आता खूप लोकं मुंबईला सेटल असल्यामुळे खेळ कमी होतात, पण भजन मात्र नक्की होतं. तर तुम्हाला आमच्याकडे भजन कसं असतं ते दाखवते, चला तर.
मंडळी, हा गौरी गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हे छोटंसं भजन पण कसं वाटलं तेही सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या तुम्हाला पुन्हा एक व्हिडिओ येईल जो आहे वौशाचा, गौरीचा वौसा कसा असतो तो. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.